दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका आहेत. आपण माहिती शाळेत गेल्यानंतर मुख्याध्यापकांना संस्थापकाच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्या माहिती पुढे द्यायची आहे, गोळा करायची आहे किंवा माहिती गोळा करताना काय अडचण येणार आहेत. काही शाळेमध्ये सरळ सरळ माहिती मिळणार आहे, पण काही शाळेमध्ये ग्रुपवरती आपण चर्चा करतोय की संस्थेमध्ये आम्हाला हे डॉक्युमेंट दिलं जात नाही, ते डॉक्युमेंट दिलं जात नाही, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. परंतु माहिती देणं तर गरजेचं आहे आणि ती किती तारखेपर्यंत द्यायला पाहिजे हा सगळा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यानंतर आपल्या शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय काटवे सर विनंती करतो त्यांनी शिक्षकांना या संदर्भामध्ये मार्गदर्शन करावं.
सर्वात प्रथम आपण या या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी या दोघांना निवेदन देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, बऱ्यापैकी लोकांमध्ये आपल्या सगळ्या लोकांना एक विषय माहीत आहे की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो कोर्टाचा निकाल झालेला आहे तो ऐतिहासिक असा निकाल आहे. एक का असं का म्हणतो मी, तर वैयक्तिक जो व्यक्ती कर्मचारी ज्याला काही हे आहे, अडचण आहे, तो कोर्टात गेल्यानंतर फक्त एकट्याच्याच बाजूने निकाल लागतो. परंतु या संदर्भात कोर्टाने भविष्यात कुठंही या प्रकरणं पेन्शनची प्रकरणं वाढू नयेत म्हणून कोर्टाने सर्वच जे लोक कोर्टात गेलेले आहेत पिटिशनर्स, त्याबरोबर जे गेले नाहीत अशा सगळ्यांना देखील ह्या जुन्या पेन्शनचा प्रस्ताव दाखल करावा असं त्या मध्ये गाईडलाईन्स दिलेली आहे. आता हे आपल्याला प्रस्ताव दाखल करायचा आहे, कुणी करायचा आहे, कसा करायचा आहे, कुणाकडे करायचा आहे, किती वेळेत करायचा आहे, याबाबत एक पाच मिनिटात आपण चर्चा करूया. सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, यात एक मे दोन हजार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी आणि नंतर अनुदानावर आलेले हे मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ज्या शाळा पूर्वी जुन्या होत्या, ज्यांना पूर्वी अनुदान होतं आणि त्यातल्या काही तुकड्यांना नंतर शंभर टक्के झालं, त्या वर्गावर कर्मचाऱ्यांना शंभर टक्के झालं, हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, ज्यांची शाळाच नंतर शंभर टक्के झाली परंतु अगोदर सगळे कर्मचारी काम करतात, त्या शाळेतला कोणताही कर्मचारी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्केवर नाही, विनाअनुदान असेल किंवा टप्प्यावर काम करत असतील, नंतर शंभर टक्के आले असतील, हे दोन भाग आहेत. या दोघ दोन्हीही भागातल्या कर्मचाऱ्यांनी शिक्षकांनी इथं पेन्शनचे पेपर दाखल करायचे. आता बऱ्याच आपल्या जिल्ह्यामध्ये वातावरण असं आहे की ज्यांचं शंभर टक्के नंतर झालेलं आहे त्यांनी दाखल का करायचं आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश होईल, नंतर आपल्याला सरसकट लागू होईल. पण एक संघटना म्हणून किंवा व्यक्तीचा माझा जेवढा हे आहे त्याप्रमाणे मी सांगतोय, आपण जर प्रस्ताव दाखल केला तर एक पंधरा वीस पानाचा प्रस्ताव आहे, त्याला एक पंधरा वीस रुपये झेरॉक्सचा खर्च येईल, याच्यापेक्षा काही जास्त खर्च नाही. याच्यामुळं हा प्रस्ताव दाखल केला तर आपलं नुकसान काहीच नाही. परंतु कोर्टाने सांगितल्याप्रमाणे आपली माहिती शिक्षण विभागाकडे जाणार आहे. शिक्षण विभाग शिक्षणाधिकाऱ्याला आपण सत्तावीस फेब्रुवारीला हा निकाल लागला, परंतु अपलोड झाला बारा मार्चला, तो डाउनलोड केला चौदा मार्चला. त्याच्यामुळे तिथून पुढे पंचेचाळीस दिवस म्हणजे जवळजवळ आपल्याला पंचवीस एप्रिलपर्यंत प्रस्ताव दाखल करायला मुदत आहे. प्रस्ताव कसा दाखल करायचा आहे तर पहिल्यांदा वैयक्तिक कर्मचाऱ्यांनी, हे जे पूर्वीचे कर्मचारी आहेत दोन दोन हजार पाच पूर्वीचे कर्मचारी सगळे असतील, त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मुख्याध्यापकाकडं किंवा संस्थेकडं एक अर्ज करायचा आहे, कोर्टाचा संदर्भ द्यायचा आहे, त्याचा फॉर्मॅट आपल्याला ग्रुपवरती पाठवलेला आहे, ते मुख्याध्यापकाला अर्ज करा. मुख्याध्यापकाने असे जे कर्मचारी आहेत ते किती आहेत त्या सर्वांचा एक लेटर पॅडवरती एक तक्ता बनवून शिक्षणाधिकाऱ्याला पंचवीस एप्रिल पर्यंत माहिती सादर करायची. सोबत काय काय कागदपत्र जोडायचे तर पहिलं कोर्टाचा आदेश जोडायचा आहे, दुसरं प्रत्येक कर्मचाऱ्याचा नियुक्तीचा आदेश जोडायचा आहे, तिसरा मुद्दा आहे शाळेला शंभर टक्के केव्हा झालेला आहे. आता माझी शाळा दोन हजारला शंभर टक्के झालेली आहे, काहीची दोन हजार नऊला झालेली असेल, शंभर टक्केचं पत्र. त्यानंतर वैयक्तिक कर्मचाऱ्याची मान्यता, नियुक्ती आदेश मान्यता, त्याला टप्पा केव्हा सुरू झालेला आहे, समजा पहिला मला दोन हजार नऊला सुरू झालेला आहे, शंभर टक्के केव्हा झालं आहे ते पत्र दोन हजार बाराला झालेलं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला सिक्वेन्स करून हे कागदपत्र प्रत्येकाचं त्याला फ्लॅग लावून आपण फाईल इथं शिक्षण विभागात सादर करायचे आहे. आता बऱ्याच शाळांमध्ये बऱ्याच मुख्याध्यापकांच्या मनामध्ये हे असं आहे किंवा मुख्याध्यापकाचा एक स्वभाव असतो की आम्हाला कुठं कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे प्रस्ताव सादर करा किंवा कशामुळे सादर करायचा, काय उपयोग आहे सादर करून. तर या संदर्भामध्ये नऊ तारखेला म्हणजे परवा दिवशी सांगलीच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी एक पत्र काढलेलं आहे सर्व मुख्याध्यापकाच्या नावानं. तसंच पत्र आपल्या सोलापूरच्या प्राथमिक आणि माध्यमिक मुख्याध्यापकांनी काढावं यासाठी आज आपण निवेदन दिलेलं आहे, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. त्या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांना आपण मी फोनवर पण बोललेलो आहे, चर्चा पण होईल ते आल्यानंतर, आणि एक दोन दिवसामध्ये ते पत्रही निघेल. सांगलीचं पत्र निघाले त्याप्रमाणे आपल्या पण पत्र निघेल. मग बऱ्यापैकी मुख्याध्यापक हे प्रस्ताव पाठवायला तयार होतील, कागदपत्र आपल्याला मिळतील. जरी पत्र उशिरा निघालं तरी प्रत्येकाने हे जे कागदपत्र आपले वैयक्तिक कागदपत्र आहेत ते तयार करा, ज्याला पाठवायचं आहे. कारण महत्वाचं आपल्या जुन्या पेन्शनसाठी पात्र असणारे कर्मचारी किती आहेत, राज्यात आकडा माहित आहे सव्वीस हजार, सोलापूर जिल्ह्यात आकडा कळतोय बावीसशे. परंतु मी आज वेतन पथकात जाऊन आलो, शिक्षणाधिकाऱ्यांना विचारलं आपल्याकडे यादी आहे का, आकडेवारी आहे का, काहीही आकडेवारी नाही. या माध्यमातून आपली एकी होईल, ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव जातील, जे कर्मचारी रिटायर झालेले आहेत त्यांना याचा लाभ होईल, ज्यांचं काहीतरी दुर्दैवाने मयत झालेले आहे त्यांना फॅमिली पेन्शन घेण्यासाठी आपल्याला लाभ होईल. हा सगळा विचार केला तर आपल्या सर्व सर्व कर्मचाऱ्यांनी शिक्षकांनी हे प्रस्ताव तात्काळ तयार करावेत आणि आपल्या शाळेच्या मार्फत मुख्याध्यापकाच्या मार्फत इथं शिक्षण विभागात दाखल करावेत. मग मी असेल, एक शिक्षक भारती संघटना म्हणून असेल किंवा इतर कोणतेही समविचारी संघटना असतील, सर असतील किंवा कुठलेही आपले तज्ज्ञ लोक असतील, त्यांच्याकडे हे प्रस्तावाची कॉपी द्या, जेणेकरून आपल्या सगळ्यांना याचा पाठपुरावा करता येईल.
म्हणजे आपल्याकडे ती माहिती असावी, आपल्यालाही पाठपुरावा करता येईल, शिक्षणाधिकाऱ्याला म्हणता येईल किती प्रस्ताव वरती पाठवले, किती प्रस्ताव डेप्युटी डायरेक्टरला विचारता येईल, किती प्रस्ताव तुम्ही कोर्टाकडे पाठवले. आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका चालू आहे ती याचिका निकाल जेव्हा लागेल तेव्हा लागेल, परंतु आपली माहिती तरी कोर्टाने बऱ्यापैकी नव्वद नव्याण्णव टक्के मान्य केलेलं आहे की अशा कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली पाहिजे, दोन हजार पाच पूर्वीच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली पाहिजे, हे बऱ्यापैकी कोर्टाने मान्य केलेलं आहे. दोन बेंच आहे, दोन जजचं बेंच आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हा प्लस पॉईंट आहे. मागची पंधरा वर्ष आपण मांडतोय पेन्शनसाठी, जिथं कुठं आशा दिसेल, जो आपल्याला न्याय मिळवून देईल त्याच्या पाठीमागे जावं अशा धारणेचा मी आहे, आपली संघटना आहे. त्यामुळे कुठलाही संभ्रम मनात न बाळगता आपण प्रस्ताव दाखल केला तर कुठलंही नुकसान नाही हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी प्रस्ताव दाखल करावेत. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे जुन्या पेन्शन संदर्भामध्ये, कोण आतापर्यंत जॉईन झालं नसेल तर त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. काही अडचण असेल तर ग्रुपवर आपण त्या संदर्भात विचारावं किंवा वैयक्तिक मला, सरांना, आमचे सचिव आहेत कनमुसे सर आहेत, त्यांना विचारावं. काही अडचण असतील तर आपण प्रत्यक्ष मेसेज टाका, फोन करा. पण जास्तीत जास्त शिक्षकांनी, महत्त्वाचं सांगतोय, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी साठ ते सत्तर लोकां टक्के लोकांनी प्रस्ताव दाखल केलेले आहेत. परंतु आपल्या जिल्ह्यामध्येच काही कारणास्तव प्रस्ताव दाखल व्हायला उशीर होतोय. तर अजूनही वेळ गेलेली नाही, अजून दहा दिवस तर आहे आपल्याकडे नक्की आहेत. जास्तीत जास्त शिक्षकांनी प्रस्ताव दाखल करावा. आणि या संदर्भामध्ये जे याचिकाकर्ते आहेत किंवा यातले मूळ अभ्यासू व्यक्ती आहेत, संगीता शिंदे मॅडम असतील किंवा सुदेश जाधव सर असतील कोल्हापूरचे, काल आम्ही सोलापूर कोल्हापूरला जाऊन त्यांना भेटलो. त्यांचं सो पंधरा तारखेला कोल्हापूरमध्ये मेळावा आहे, तर आपल्या सोळा तारखेला आपण सोलापूरमध्ये मेळावा घ्यायचं नियोजन करतोय. एखादा हॉल बघून एक हा समाज एक चारशे पाचशे लोक बसतील या हिशोबाने आपण हॉल घेऊया. सगळे कागदपत्र आपण घेऊन या. पुन्हा एकदा मी कागदपत्राची लिस्ट सांगतोय सर्वांना, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचेलच. आपली वैयक्तिक म्हणजे नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, शिक्षणाधिकाऱ्याचं पत्र, आपल्या वर्गाला अनुदान टप्पा अनुदान केव्हा मिळालं ते पहिलं पत्र, आणि आपल्याला शंभर टक्के केव्हा मिळालं ते दुसरं पत्र, त्याच्यानंतर शाळेला शंभर टक्के केव्हा मिळालं ते पत्र आणि कोर्टाचा आदेश, एवढीच कागदपत्र आपल्याला सोबत जोडायचं. आणि या संदर्भात आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी एक गुगल फॉर्म पण पाठवलेला आहे. तो गुगल फॉर्म सुद्धा सगळ्यांनी सर्क्युलेट करावा, आपण माहिती भरावी. त्यांच्याकडे माहिती नाही, शिक्षण विभागाकडे आपली माहिती नाही, आपल्याकडे तरी माहिती जमा होईल. त्याच्यामुळं थोडंसं दहा दिवस परीक्षेचा काळ आहे, तरी सुद्धा एक आपण प्रत्येकाने आपला स्वतःचा आणि आपले जे सोबतचे सहकारी आहेत सगळ्यांपर्यंत हे मेसेज पोहोचवावे. काही अजून कोणाचे काही शंका वगैरे?
तर ते अनट्रेड ट्रेड झाल्यानंतर दोन हजार.